साडेआठ हजार, नऊ हजार, नऊ हजार रुपये, नऊ हजार.
राहू नऊ हजार, राहू.
एकशे ऐंशी रुपये कॅरेट मित्रांनो, फायनल भाव टोमॅटो एकशे ऐंशी.
लक्ष ठेवा चोरावर.
साडेचार घेतलेली आहे ती मामा.
आम्ही नाही हात लावता दादा, विचारलं फक्त.
त्यांनी दादाने घेतलेली आहे साडेचारशे रुपये कॅरेट. साडेचारशे रुपये कॅरेट.
इथंच राहू द्या, हे नका करू.
तो पण का तीनशे ऐंशी रुपये कॅरेट मित्रांनो, अशा प्रकारचा माल आहे. कांदा तीनशे ऐंशी रुपये फायनल भाव, वीस किलो वजन. बाबा काय भाव काढली?
दीडशे रुपये.
एकशे पन्नास. एकशे पन्नास रुपये कॅरेट. सेंट सेंट व्हरायटी. दहा किलो वजन मिरची. दादा काय भाव आहे? काय भाव माहिती नाही बोला.
साडे बासष्ट, त्रेसष्ट, चौसष्ट, पासष्ट, सहासष्ट, हे सात हजार, सात हजार पाच, सात हजार दहा, एकाहत्तर, बहात्तर, त्र्याहत्तर, चौऱ्याहत्तर, पंच्याहत्तर, शहात्तर, हे आठ हजार रुपये, हे आठ हजार. तीन वार गणेशी. साडेआठ हजार, नऊ हजार, नऊ हजार रुपये, नऊ हजार, नऊ हजार रुपये.
राहू नऊ हजार, राहू
ए पैसे आमच्याकडे. आठ हजार, आठ हजार पाच, आठ हजार दहा, शंभर, दोनशे, तीनशे, साडेआठ हजार, शहाऐंशी, सत्याऐंशी, अठ्ठ्याऐंशी, ए नऊ हजार, नऊ हजार रुपये, नऊ हजार, ए नऊ हजार, नऊ हजार एक वार, दोन वार, नऊ हजार. गणेशी.
दहा लढ लढ.
सव्वा, साडे शेहेचाळीसशे,
अरे शेहेचाळीस मध्ये तर गाडीचे साठ,
पंचावन्न, साठ, सत्तर, ऐंशी, ए सत्तेचाळीसशे, पाच, साडे साडे सत्तेचाळीसशे, हे चोपन्न, चानस, ए चौवेचाळीसशे, पंच्याऐंशी, ए शेहेचाळीसशे, ए सत्तेचाळीसशे, सत्तेचाळीसशे पाच, ए अठ्ठेचाळीसशे, हे
पाच,
आता किती? जे पंचावन्न का?
अठ्ठेचाळीसशे रुपये, अठ्ठेचाळीसशे पाच दहा.
जे चोपन्न. दहा रुपये.
आपली काय ना भाऊ, दोनच आहे, दोन खासदार येतील.
हा, लढ
अठ्ठेचाळीसशे ना, एकोणपन्नासशे पाच, ए पाच हजार रुपये, ए पाच हजार.
लढले चल. एक रुपये राहिला रे. दिखेगा.
तुला नाही रे, ऐसे पाच हजार रुपये तुला नाही, तेरा पैसा बाकी उसका लेको. तेरा नव्वद, चौदाशे चार पोते, चौदाशे पाच, चौदाशे दहा, चौदाशे पन्नास, चौदा पंच्याहत्तर, चौदा ऐंशी, चौदा नव्वद, हे पंधराशे, पंधराशे रुपये, पंधराशे, पंधराशे रुपये, पंधराशे रुपये, चारच आहे.
दो दो मेरे को.
पंधराशे पाच, पंधरा, वो चारों लेगा, पंधराशे पाच रुपये पंधरा चार.